नमस्कार मंडळी, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. गेल्या काही दिवसापासून महायुतीचं सरकार आल्यापासून आमदारांचं वक्तव्य आणि मंत्र्यांचं वक्तव्य, वागणं हे मोठ्या प्रमाणावर आपल्याला गाजताना दिसतंय, वादग्रस्त ठरताना दिसतंय. त्याला कारणही तसंच आहे. काही दिवसापूर्वीच मुंबई येथे एक अधिवेशन पार पडलं, पावसाळी अधिवेशन, आणि या अधिवेशनामध्ये जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि पडळकर हे भाजपचे आमदार आहेत आणि या दोन आमदारांच्या कार्यकर्त्यामध्ये विधानभवनात जोरदार हाणामारी झाली, मोठा राडा झाला आणि या राड्यावरून जे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ आली, कारण या दोन आमदारामुळे सर्व आमदारांची मंत्र्यांची बदनामी होते आणि जनमानसामध्ये एक भावना निर्माण झालेली आहे की आमदार हे सर्व आमदार माजलेत आणि या भावनेमुळे आमदाराविषयीची जी भावना जनतेमध्ये, नागरिकामध्ये आहे ती दिवसेंदिवस विशिष्ट दृष्टिकोनातून पाहण्याची झाल्याची आपल्याला पाहावयास मिळते आणि तीच भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आणि आमदारांनी कसं वागावं विधानभवनात गेल्यानंतर, ज्यामुळे विधानभवनाची ही इज्जत जाणार नाही आणि आपण बेइज्जत होतोय असा एक संदेशच देवेंद्र फडणवीस यांनी येथील आमदारांना दिला, सर्व मंत्र्यांना दिला. त्यानंतरच्या काळामध्ये आमदार पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांनीही दिलगिरी व्यक्त केली असली तरी आमदारांचं वागणं बदलणार का, हे वागणं आमदारांचं जे वागणं आहे ते बदलणार का, हे वागणं बरं नव्हं असं जनतेला म्हणण्याची वेळ आली आहे. मुख्यमंत्री यांनीही आमदार माजले का असं कबूल केलं आहे का असं आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे भाषण केलं त्यावरून दिसतंय. आता यामध्ये आमदार हे का माजलेत हा एक प्रश्न मोठा निर्माण होतो आणि या आमदारांनाच जनता ही निवडून देते. विधानभवनामध्ये आपले प्रश्न हे मांडले पाहिजे, त्यासाठीचं हे हिवाळी अधिवेशन होतं, पावसाळी अधिवेशन होतं आणि या प्रत्येक अधिवेशनामध्ये आमदारांनी प्रश्न मांडले पाहिजे. मात्र त्या आमदारांना जनता ही एकदा निवडून दिल्यानंतर आमदारांना आपण जनता ही सर्वसामान्य जनता आमदाराला या संदर्भात जाब विचारते का, मतदारसंघातील प्रश्न मांडले म्हणून जाब विचारते का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे जनता जर जाब विचारत नसेल तर हे आमदार माजणार का नाहीत, असा एक सवाल उपस्थित होतो. त्यांना सरकार वेतन देतं, विविध माध्यमातून त्यांना इतरही अनेक भत्ते मिळतात आणि हे सर्व असताना हे माजणार का नाहीत, असा एक प्रश्न आता उपस्थित केले जाऊ लागलेला आहे. नुकतंच कृषीमंत्री जे राज्याचे कृषीमंत्री आहेत, शेतकरी हे मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करत असताना त्यांचे गेल्या 6 महिन्यातील 7 महिन्यातील जे स्टेटमेंट आपण बघतोय ते अत्यंत चुकीचे आहे. ते सहज जरी बोलून गेले असले तरीही हे स्टेटमेंट त्यांचे चुकीचे आहे. या संदर्भात विरोधी पक्षनेत्यांनीही आवाज उठवला आणि जनतेमध्येही याविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली. नुकतंच त्यांनी विधानभवनात बसलेले असताना रम्मी खेळण्याचा एक व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला. या संदर्भात कोकाटेंनी जरी मी रम्मी खेळत नसलो, दुसरं बघत असताना तो रम्मीचा व्हिडिओमध्ये आला असं सांगितलं. मात्र यावर जनतेचं समाधान झालेलं नाही आणि कोकाटे जे आहेत कृषीमंत्री ते या प्रकरणामुळे मोठे बदनाम झाले आणि त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी विरोधी पक्षातील आमदारांनी केली. आता हे सर्व होत असतानाच आमदारांनी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी आमदारांना पाठवले गेलेलं आहे. मात्र जनतेच्या प्रश्नाऐवजी हे आमदार वैयक्तिक हेव्यादाव्यामध्येच आणि वैयक्तिक प्रश्न समस्या काय जे असतील ते सोडवण्यामध्येच एकमेकाला टार्गेट करतायत का, असाही एक सवाल उपस्थित होतो. आणि त्यामध्येच हिवाळी अधिवेशन असो, कोणतंही अधिवेशन असो, त्यांचा वेळ जनतेच्या प्रश्नाऐवजी एकमेकांचे हेवेदेवे काढण्यात जातो का, एकमेकामध्ये हाणामारी करण्यात जातोय का, असा सवाल उपस्थित होतो. आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांची टेहळणी करण्यात हे आमदार मंत्री करताना दिसत आहेत का? त्यामुळे पुन्हा एकदा आमदारांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतानाच मुख्यमंत्र्यांनीही आपले आमदार हे माजलेले आहेत असं अप्रत्यक्षपणे कबूलच केलेलं आहे. मात्र जनतेनेही या प्रकरणात चूप न बसता आपल्या आमदाराला कोणत्याही अधिवेशनात असो, मतदारसंघातील प्रश्न मांडले आहेत का आणि ते मांडले असले तर कोणते मांडले, या संदर्भात आमदारांनीही जनतेला सांगितलं पाहिजे आणि जनतेने या संदर्भात जाब विचारला पाहिजे. मात्र तसं होताना दिसत नाही. एकदा आमदाराला निवडून दिलं की आमदार हा केवळ वैयक्तिक कार्यक्रमाला हजेरी लावताना दिसतो आणि मात्र जनतेच्या प्रश्नावर बोलण्याऐवजी पक्षपातळीवर आणि वैयक्तिक पातळीवरच हे आमदार विधानभवनात आणि इतरही ठिकाणी भाषण किंवा आंदोलन करताना दिसतात. मात्र जे एखादा आमदार किंवा निवडून आला नाही किंवा एखाद्या आमदाराला मंत्रिपद मिळालं नाही तरच तो आपल्या पक्षाला टार्गेट करतो आणि जनतेचे प्रश्नही त्याला दिसतात. मात्र एखादा आमदार जर सत्ताधारी झाला आणि किंवा त्याला मंत्रिपद मिळालं तर तो जनतेच्या प्रश्नाला हात घालत नाही, तर तो फक्त आपली धंदापाणी पुंजी कशी जमा करता येईल यावरच लक्ष केंद्रित करतो आणि जनतेचे प्रश्नाशी त्याला काहीही देणं घेणं नसतं. असं एक वातावरण सध्या महाराष्ट्रात आणि इतरही राज्यात निर्माण झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. त्यामुळे आता जनतेची जी मतदानाची प्रवृत्ती आहे ती कुठेतरी मोठ्या प्रमाणावर कमी होत असताना दिसते आणि राजकारण्याविषयी जो एक आदरभाव होता तोही आपल्याला कमी झालेला पाहावयास मिळतो. मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी जरीही आमदारांना आता समज दिलेली असली तर हे आमदार सुधारतील का? शिंदे सेनेचे एक संजय गायकवाड आहेत, त्यांनीही विधानभवनातील एका कॅन्टीनमध्ये एका कामगाराला मारहाण केली, त्याचाही एक व्हिडिओ व्हायरल झाला. संजय शिरसाट आहेत शिंदे सेनेचे, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये नोटाचे बंडल असलेली एक बॅग त्यांच्यासमोर होती, ब्रिस्टल ओढताना ते बेडरूममध्ये बसलेले आहेत. असे अनेक वादग्रस्त जे व्हिडिओ आहेत ते समोर आलेले आहेत आणि या सर्व प्रकरणामधून हे आमदार मंत्री सुधारतील का, त्या संदर्भात जनतेने त्यांच्याकडून अपेक्षा करावी का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि आमदार का माजले त्याला जनता जबाबदार आहे की जे पक्षाचे किंवा महायुती सरकारचे जे प्रमुख आहेत ते जबाबदार आहेत, पक्षाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष जबाबदार आहेत का ते एखादा आमदाराने मंत्र्याने चूक केल्यानंतरही ते आमदार मंत्र्याला पाठीशी घालतात, त्याचा राजीनामा घेतला जात नाही. एवढ्याशा कारणावरून आम्ही त्याचा राजीनामा घ्यायचा का, असा प्रश्न संस्थापक अध्यक्ष पक्षाचे यांच्याकडून विचारला जातो आणि मंत्र्यांकडूनही तेच सांगितलं जातं की एवढ्या छोट्या कारणावरून आम्ही राजीनामा द्यावा का, असा सवाल त्यांच्याकडून उपस्थित केला जातो. मात्र काही वर्षापूर्वीची एक घटना निश्चित या ठिकाणी मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे RR Patil यांची, की ज्यांनी केवळ बडी बडी शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है ही एक वाक्य बोलले होते आणि त्यानंतर त्यांना गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. असं एक आपल्याला परिस्थिती त्यावेळची दिसते. मात्र यावेळी आमदार मारहाण करतात, कोणाला काही बोलू शकतात, जनतेचाही अपमान करू शकतात, मात्र त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे जनतेमध्ये ही संतापाची लाट निर्माण झालेली असतानाच जनतेनेही आपापल्या मतदारसंघातील आमदारांना जाब विचारणं आता आवश्यक आहे की मतदारसंघातील प्रश्न मांडण्याऐवजी हे आमदार निवडून आल्यानंतर पक्षहिताचा आपला विचार करतायत का, असा प्रश्न प्रत्येक मतदाराला पडला पाहिजे आणि या माजलेल्या आमदारांना कुठंतरी ब्रेक मिळाला पाहिजे. त्यासाठी जनतेने पुढाकार घेणे गरजेचं आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की हे माजलेले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांना ब्रेक लावण्यासाठी नेमकी जनतेने काय भूमिका पाडावी, पक्षाने काय भूमिका पार पाडावी, ज्यामुळे या आमदारांना अशा वागण्याला ब्रेक लागेल. या संदर्भात आपली प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. थांबतो.